कन्फर्म आहे MEPL चं पाणी आहे?
हो.
कन्फर्म आहे? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं? तुम्ही तोंडावर वर्ड करून सांगताय मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून.
50%.
हा सूर्य हा जयत्र, हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला.
चेअरमन माहिती
कुठे इकडे
हा, जाऊन येतो
म्हणजे माझा
त्यांनी खूप कारवाई केली आतापर्यंत.
खाली बघा, खाली चला, तिकडं कुठं क्षेत्र पारे झाले. खाली बघा, चला इथं काय जवळ.
साहेब होत नाही साहेब, त्याच्याशिवाय एवढा मोठा फ्लो येईल का? त्याच्याशिवाय एवढा मोठा फ्लो येईल का तो? ETP plant होता, एका माणसाला सांगण्यावरून ETP बंद केला, सांगण्यावरून बंद केलेला आहे. माझ्या पेपर आहे का सर? आहे का नाही एवढं सांगा तुम्ही. एका माणसाची तुम्ही एवढी किंमत देता, गाव गाव लागलं, तुम्ही एका माणसाला किंमत देता.
मग एवढं वॉटर डिस्चार्ज होतो
अरे खरं बोल ना तू, काय लहान मुलांची तळतळाट घेतोस? अरे तू आतापर्यंत किती 100 वेळा
पिढ्या बरबाद कराल तुम्ही या गोष्टी पायी.
लाज वाटायला पाहिजे साहेब या माणसाला.
त्या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट्स होतात, किडनी स्टोन येतात ना, याचा थोडा तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी.
50% लोकांना
आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. जर हे पाणी जर आपल्या तुम्ही उद्या तुमच्या घरात आलं, तुम्हाला चालणार आहे?
घरापासून विचार केला असता
मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं?
हे भ्रष्टाचारी साहेब.
हे तुम्हाला चालणार आहे पाणी घरात असलं तर?
रसायन प्रधान देश झालाय आता. कृषी प्रधान देश नाही राहिला भारत, रसायन प्रधान देश व्हायला लागला.
हे जर तुम्ही हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत नाही तिकडं? तुम्ही तोंडावर वर्ड करून सांगताय मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून.
50% लोकांना कॅन्सर झाला.
लगेच चला, लगेच असेल ना, आता गाव तुझ्या नाव करून देतो.
अरे हा सूर्य हा जयत्र, हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला तुमच्या.
नाही, यांच्या घरात ते नेऊन ओतलं तर
म्हणजे तुमचं कन्फर्म आहे MEPL चं पाणी आहे?
हो.
कन्फर्म आहे? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? हे MEPL चं पाणी ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या, आजच घ्या.
मॅडम, तुमची जबाबदारी.
देणार असेल तर सर आजच घ्या.
MEPL zero discharge company or they are allowed to leave the water?
साहेब, हे माणूस त्या दिवशी काय म्हणला माहिती आहे का? म्हणला मी फक्त पगाराचा धनी, मला बाकीची काय
तुमचं म्हणणं MEPL चं पाणी एक तुमचं MEPL चं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे.
सांगू का ते रेकॉर्डिंग दाखवू का तुला?
तुम्ही सगळ्यांसमोर बोललं, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
लिहून घ्या पाहिजे तर साहेब.
जर तुम्ही हे लेखी देत असाल
तुम्हाला लेकरं बाळ नाही का आमची लेकरं बाळ पाणी पिते ते.
लेकरं बाळ अपंग व्हायला लागली पिढी, माहिती का यांच्या कारणातून?
तर तुम्ही मला एक्सप्लेनेशन द्यायचं. जर हे MEPL चं पाणी हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ऑपरेट करणारा अधिकारी सांगत असेल तर मग झिरो डिस्चार्जचं म्हणणं आहे.
आमचं भविष्य काय
लेखी लेखी लिहून घ्या, लेखी लगेच. नाही नाही मॅडम, लेखी लिहून घ्या लगेच यांच्याकडून.
मला सगळ्या कंपन्यांचं हे report आता तुम्ही सांगा, वरचं टाटा बॅटरीचं किती पाणी खाली सोडतंय?
हे आज बोलतो, उद्या खोटं बोलतोय.
सीईटीपीला येतच नाही सर त्यांचं पाणी.
टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं?
हे उत्तर द्या ना, दुसरं काय टाळाटाळीचं बोलताय तुम्ही?
कुरकुरे पेप्सिकोचं किती पाणी खाली येतं? आता याच्यामध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट कुठून येतात? काय झोपा काढता तुम्ही?
साहेब, माझ्याकडे साहेब फक्त सीईटीपी ऑपरेशन आहे.
अहो, मग तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता मग
त्याच्यामध्ये फक्त एकाच कंपनीचं पाणी येतं सर त्याच्याकडे.
साहेब, तुम्ही राजीनामा द्या आणि आमची शेती करा.
एमपीसीबी.
नाही ना सर, बाकीचे एमपीसीबी.
अरे काय बिल राजासारखा बोलतोय रे, अधिकारी का भिताडे?
सो सीईटीपी बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे? मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तुमचा. सीईटीपीचा एफिशियन्सी रिपोर्ट मला हवा आहे. ठीक आहे. दुसरं, यांचा जो एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट असायला पाहिजे आतमध्ये, हा आतमध्ये असायला पाहिजे. तुम्हाला कल्पना नाही त्याची? तुम्ही त्याची पाहणी केली?